दापोली तालुक्यातील हिंद एज्युकेशन सोसायटी शैक्षणिक संस्थेच्या अझीझ मुल्ला पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांनी यंदाही शैक्षणिक गुणवत्तेचा उच्चांक गाठला आहे. एस एस सी बोर्ड परीक्षेत सलग सातव्या वर्षी शंभर टक्के निकाल देत संस्थेने आपली विश्वासार्हता आणि शिस्तबद्ध शिक्षण पद्धती सिद्ध केली आहे. यावर्षी शाळेतील दहावी परीक्षेला प्रविष्ट विद्यार्थ्यांपैकी नव्वद विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त गुण मिळवून विशेष प्रावीण्य प्राप्त केले आहे, तर उर्वरित दहा टक्के विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या सेकंड क्लासमध्ये उत्तीर्ण होऊन शाळेच्या यशाची परंपरा कायम राखली आहे. शाळेत प्रथम क्रमांक सलिहा शाहिद खलफे पंच्याण्णव पॉईंट आठ शून्य टक्के, द्वितीय क्रमांक आसिम अशरफ आंजर्लेकर चौऱ्याण्णव पॉईंट चार शून्य टक्के, तृतीय क्रमांक सानिया इलियास मनियार नव्वद पॉईंट चार शून्य टक्के. या उल्लेखनीय यशामागे शाळेचे मुख्याध्यापक श्री अशरफ आंजर्लेकर यांचे तसेच शाळेतील समर्पित शिक्षक वर्ग, संपूर्ण शिक्षक वर्गाचा समर्पित सहभाग आहे. प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका व सामाजिक शास्त्र विषयाच्या शिक्षिका श्रीमती तैमुरा बानू सादत खोत, श्री वकार अफवारे, श्रीमती तौसीन काणे, सौ उझमा मुंगुसकर, सौ उषा खांबळ, सौ जरीना मुसा, श्री रहिमतुल्ला नायकवडी, सौ सनोबर खलफे, सौ अफसिया परकार, सौ अल्फिया ममतुले आणि श्री राजेंद्र जाधव यांचे विशेष योगदान राहिले आहे. यांनी केलेले मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांना दिलेले प्रोत्साहन यांचा मोठा वाटा आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि नैतिक दोन्ही पातळ्यांवर घडवण्याचे कार्य यशस्वीपणे पार पाडले आहे. शाळेच्या यशस्वी नेतृत्वामागे हिंद एज्युकेशन सोसायटीचे मजबूत आधारस्तंभ अध्यक्ष श्री इक्बाल मोहम्मद परकार, संस्थेचे सीईओ श्री यासीन परकार, सचिव श्री अतिक ऐनरकर, खजिनदार श्री बिलाल साखरकर, माध्यमिक विभाग शाळा समिती चेअरमन श्री मुजीब अलिमिया रुमाने, प्रायमरी विभाग शाळा समिती चेअरमन सौ मिनाज अशरफ अंजटलेकर या सर्वांचे कुशल व्यवस्थापन व दूरदृष्टीमुळे संस्था सातत्याने प्रगती करत आहे. रोगे चॅरिटीज मुंबईचे विश्वस्त श्री अझीज मुल्ला आणि श्री नवीद रोगे यांचे अमूल्य योगदान शिक्षण क्षेत्रात नवा आदर्श निर्माण करत आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी उभे केलेले शिक्षणाचे व्यासपीठ हे अनुकरणीय आहे. मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि संपूर्ण शाळा समुदायाच्या एकजुटीने हे अपूर्व यश शक्य झाले आहे. अशा प्रकारची गुणवत्ता ही केवळ गुणांमध्ये नाही, तर विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासातही दिसून येते. शिस्त, गुणवत्ता, संस्कार आणि आधुनिक शिक्षण यांचा समन्वय साधणारी शाळा म्हणजे अझीझ मुल्ला पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेज दापोली, म्हणजेच सर्व परिचित कोकणी शाळा आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम पर्याय येथे उपलब्ध असल्याने सर्वांचा अभिनंदनाचा वर्षाव या शाळेवर मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि संस्थेवर होत आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.